नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी पालक खिचडी दाखवणार आहे. पालकमध्ये खूप चांगले पौष्टिक घटक असतात, खूप चांगले कॅल्शियम असतात, आयर्न असतात, पण पालक आपल्याकडनं खाल्ली जात नाही, मुलंही खात नाही. तर खिचडी कशी बनवायची ते दाखवते. डाळ तांदूळ धुतलेले आहेत, पालकही चिरून धुवून घेतलेला आहे. कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे, त्यामध्ये आपल्याला डाळ तांदूळ घालायचे आहेत. अगदी सोप्या पद्धतीत आणि मस्त अशी पालक खिचडी बनवूया. त्यामध्ये ही धुतलेली पालकही घालून द्यायची आहे. मी पाव किलोपेक्षा कमी घेतली आहे, म्हणजे निम्मी घेतलेली आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. एक कांदा कापून टाकायचा आहे त्यात, एक मोठा टोमॅटो कापून टाकलेला आहे. त्यामध्ये छान शिजला की त्याची चव खूप छान लागते. तर 2 चमचे मस्त हळद घालून द्यायची आहे आणि सगळं मिक्स करायचं आहे. आणि याला कुकरला शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण फोडणीसाठी तडका देण्यासाठी त्याची तयारी करायची. कुकरला 4 शिट्ट्या झाल्या, छान असं आपली डाळ आणि पालक शिजलेली आहे. आता आपण याला तडका देऊया. तडक्यासाठी मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये आता तेल गरम झालं आहे की त्यात लसूण घालायचं आहे. लसूण जरा जास्तच घालायचं आहे. नंतर जिरं मोहरी आणि छान लालसर होऊ द्यायचं आहे. नंतर आपल्याला मी काढून ठेवलेलं आहे लाल मिरची पावडर, मसाला, गरम मसाला, हळद, धना पावडर आणि आपली लाल तिखट. हे आपल्याला जेव्हा तडका टाकायचा आहे त्यावेळेला टाकायचं आहे. आता सुक्या 3 लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि आता आपल्याला तडका टाकायचा आहे, त्यावेळेला आपल्याला हे सगळं टाकायचं आहे. आणि पटकन असं आपलं खिचडीवर आपण ही जी आपण पालक खिचडी केली आहे ती यामध्ये कालवू. आणि आता आपण हिला कुकरला थोडीशी गॅसला आपण थोडं शिजवायला ठेवायची आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरता मीठ राहिलेलं आहे. मीठ नसलं तर आपली कुठलीही रेसिपी टेस्टी होत नाही. आता आपण गॅस लावून ही छान अशी थोडी शिजवून घेऊया.
1 मिनिट झाला आहे आणि मस्त अशी आपली खिचडी, पालक खिचडी तयार आहे. मस्त अशी तुम्ही गरम गरम मुलांना देऊ शकता. मस्त कांदा घेतला आहे, लोणचं घेतलं आहे आणि गरम गरम खाण्याची मजा काही वेगळीच असते. तुम्ही नक्की एकदा करून पहा कांदा, लोणचं आणि पालक खिचडी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, इतरांनाही पाठवा आणि मुलांना पालक खिचडी नक्की करून पहा. कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच भेटूया पुन्हा दुसऱ्या रेसिपीमध्ये.